जालना महानगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू झाली असून विविध पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज जालना शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात व्यापक बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
जालना महानगरपालिका निवडणूक लक्षात घेऊन पक्ष संघटन मजबूत करण्यासोबतच महानगरपालिका क्षेत्रातील विविध प्रभागातील स्थानिक प्रश्न, आराखडे, भविष्यातील निवडणूक धोरण आणि प्रचाराची रूपरेषा यावर सविस्तर चर्चा या व्यापक बैठकीमध्ये करण्यात आली. यावेळी विशेष म्हणजे जालना महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या इच्छुक उमेदवारांना उमेदवारी अर्जाचे फॉर्म वाटप करण्यात आले. तसेच कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन पक्षाची भूमिका, विकासाचे प्रश्न तसेच जालना शहरासाठीचा पक्षाचा ठोस विकासदृष्ट्या आराखडा लोकांसमोर मांडण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. बैठकीदरम्यान जिल्हा आणि शहर पातळीवरील पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, महिला आघाडी, युवक कार्यकर्ते तसेच प्रभागातील इच्छुक उमेदवारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार अरविंद चव्हाण, युवा नेते धैर्यशील चव्हाण, अल्पसंख्याक विभागाचे शहा आलम खान, शहर जिल्हाध्यक्ष शेख महमूद, कार्याध्यक्ष मिर्झा अनवर बेग, शकुंतला कदम, रिंकल तायड, अण्णासाहेब चित्तेकर, सतीश वाहुळे, प्रभाकर घेवंदे, राजेश पवार यांच्यासह जालना शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सांगा, आज निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक घेतली, फॉर्म वितरण केले, काय सांगाल आजच्या संदर्भात?
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महानगरपालिकेच्या दृष्टीनं पहिलं पाऊल उचललेलं आहे. शेख महमूद यांच्या अध्यक्षतेखाली नव्याने स्थापन झालेल्या शहर जिल्हा अध्यक्षते म्हणून एक चांगलं उत्तम पद्धतीने त्यांच्या नेतृत्वाचा चुणूक या ठिकाणी दिसून आली. मोठ्या संख्येने प्रचंड मायनॉरिटीचा समाज या ठिकाणी आज उपस्थित आहे आणि त्यांच्या या नेतृत्वामुळं आम्हाला शहरामध्ये मोठी अपेक्षा आहे. निश्चित पद्धतीनं मोठं काम उभं राहील. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून या ठिकाणी आमची भूमिका या आम्ही महापौर पद जरी करू शकलो नाही तरी आमच्या पाठिंब्याशिवाय कुणी महापौर होणार नाही एवढी ताकद या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चित मिळेल असा मला विश्वास आहे. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता या दृष्टीनं अहोरात्र प्रयत्न करेल अशी आम्हाला खात्री आहे आणि निश्चित पद्धतीनं राष्ट्रवादी विजयाकडे वाटचाल करेल याविषयी काही शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि भाजप मोठा भाऊ आहे, मी नेहमी सांगत आलो, शिंदे गट मधला भाऊ आहे. दोघांनी जर आम्हाला घेऊन चालण्याची भूमिका स्वीकारली तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, नाही स्वीकारली तर त्यांच्याशिवाय निवडणूक लढणार आहोत, याच्याविषयी काही शंका नाही, दुमत नाही. आज या ठिकाणची गर्दी पाहता तुमच्या लक्षात आलं असेल की 65 चे 65 वार्डामध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. एका एका वार्डातून दोन दोन तीन तीन उमेदवारांनी फॉर्म नेलेले आहेत आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका ही निश्चितच निर्णायक राहणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
इच्छुक उमेदवारांना काय मोलाचा सल्ला देणार आहात आपण?
इच्छुक उमेदवारांनी लोकांच्या वार्डातील प्रश्न घेऊन उठलं पाहिजे, त्या प्रश्नाला हात घातला पाहिजे. नाहीतर नुसतेच राष्ट्रवादीचे अजितदादाचे विचार सांगून लोक जमणार नाही. तर तुम्ही समाजामध्ये हे विचार किती वैयक्तिक कृतीतून आणता याच्याकडे समाजाचं बारीक लक्ष असतं आणि म्हणून गोरगरिबाचे प्रश्न घेतले पाहिजे. शहरातील आपल्या वार्डातील नाल्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे घेऊन जो उमेदवार उभा राहील त्याला त्याच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी आणि माझे सर्व सहकारी हे उभे राहिलेले आपल्याला दिसतील. येणाऱ्या कालखंडामध्ये उमेदवारांनी अधिकाधिक मेहनत करावी आणि लोकांचे प्रश्न घेऊन लढण्याची तयारी करावी. जो लोकांबरोबर राहतो त्याला विजय निश्चित असतो असा माझा विश्वास आहे आणि अनुभव आहे.